chana chat बनवायची, त्यासाठी मी चणे 4 ते 5 तास भिजवून घेतले, छान असे फुलले. तर आता आपण कुकरमधनं हे शिजवून घेऊया. या तमामपत्र घालायचे आणि मीठ घालायचे. 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या, म्हणजे छान असे शिजल्या जातील चणे. हे बघा, छान असे चणे शिजून झाले. आता आपण मसाला तयार करूया. आता मसाले आपल्याला एकत्र करून घ्यायचे. जिरा पावडर, चना मसाला, लाल तिखट, हळद. आता यात थोडंसं पाणी घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ही पेस्ट आपल्याला तेलामध्ये घालायची आहे. लवंग घालायची, 4 लवंग घातले, मोठी वेलची, तमामपत्र घालायचे एक. आपण जी पेस्ट बनवून घेतलेली आहे मसाल्यांची ती घालायची आहे. व्यवस्थित परतून घ्यायचे मंद आचेवर. मसाले व्यवस्थित शिजून झाले. आता आपण चणे घालूया त्याच्यात आणि अगदी पाण्यासह टाकायचे आपल्याला.
आता एक 5 मिनटं आपण छान असे हे शिजवून घेऊया पुन्हा. हे बघा, अगदी व्यवस्थित मसाला चण्याला लागला गेला आहे. तर आता आपण यातून हे तमामपत्र काढून घेऊया. आणि आता आपण एक प्लेटमध्ये चणा काढून घेऊया. आता आपल्याला उकडलेला बटाटा घालायचा आहे. बारीक चिरलेला कांदा, भरपूर कांदा घालायचा आहे. काकडी घालायची आहे. टमॅटो घालायचा आहे. चाट मसाला घालायचा आहे. आमचूर पावडर, अगदी थोडंसं लाल तिखट, टमॅटो सॉस घालायचा आहे थोडासा, कोथिंबीर, अगदी थोडंसं काळं मीठ घालायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि अगदी थोडंसं आपलं साधं मीठ घालायचं आहे, कारण चणे शिजताना त्यावेळेस मी मीठ घातलेलं होतं, तर अगदी थोडं मीठ घालायचं आहे आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी शेव घालायची आहे तुमच्या आवडीप्रमाणे. तुम्हाला नसेल घालायची तर नका घालू शेव, माझ्या आवडीप्रमाणे मी इथं शेव घातली थोडीशी. थोडीशी कोथिंबीर आणि लिंबू. अतिशय चविष्ट आणि चटकदार अशी आपली chana chat तयार झाली आहे.